नमस्कार शेतकरी मित्रांनो, खानदेश टीव्ही नाईन चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे मित्रांनो चोवीस डिसेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा लागण म्हैस बाजार दाखवतोय. तर धुळेचा बाजारामध्ये मित्रांनो तीन महिने, चार महिने, सात महिने, आठ महिने अशा लागण म्हशींचा बाजार भरलेला असतो. दुधाचा म्हशींचा पण बाजार आहे मित्रांनो, लागण म्हशींचा पण बाजार भरलेला असतो. तर व्हिडिओ पूर्ण बघत जा. आता लागणच्या म्हशी मित्रांनो जास्त करून व्यापाऱ्यांच्याकडेच असतात, शेतकऱ्याच्या म्हशी लागणांना आणत नाही मित्रांनो. तर शेतकऱ्यांकडून घेतलेल्या असतात व्यापाऱ्यांनी म्हशी वगैरे. आता इथं मित्रांनो काही डायरेक्टच्या म्हशी आलेल्या असतात गुजरातच्या लागणं म्हशी, भाकड म्हशी. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्हाला आपण प्रत्येक व्यापारीचा नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायच्या असतील तर मंगळवारचा बाजार, जिल्हा धुळे. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार दाखवणार आहोत. एकच नंबरच्या म्हशी येत आहे मित्रांनो, आता एकदम मोठ्या मोठ्या म्हशी आलेल्या आहे आजच्या बाजारामध्ये. तर चला मग व्हिडिओला सुरुवात बघू शकता तुम्ही. इथं लागण म्हशीचा बाजार भरलेला असतो. काही ज्या म्हशी ते शेतकरी बाजारकडे बाजारकडे पण तिकडे पण एक दावण असते मित्रांनो. आणि बाकीचे जेवढे आपल्या इकडचे जे गवळी आहेत ते सर्व तुम्हाला इथं त्यांच्या म्हशी बघायला भेटणार आहे. मोठ्या मोठ्या म्हशी आणलेल्या असतात मित्रांनो. इथं समोर म्हैस चेक केली जाते. म्हैस चेक करण्याचे दोनशे रुपये घेतात मित्रांनो. खाली निघाली तरी दोनशे रुपये, लागलेली निघाली तरी दोनशे रुपये. इथं सर्व आपल्याकडचे व्यापारी मित्रांनो. जर कोणाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर बिनधास्त या मंगळवारचा बाजार असतो. बघा मित्रांनो तुम्ही बाजार, वेगळा बाजार भरलेला असतो. ही तीन महिन्याची का? बरं. तर आता ही म्हैस बघा मित्रांनो, तीन महिन्याची, शिंग पगडी वगैरे बघू शकता तुम्ही.
दूध बी बघा नऊ दहा लिटर म्हशी.
दूध पण आहे का म्हशीला?
हो, आठ लिटर दूध आहे.
किती दूध आहे भाऊ? आठ लिटर दूध पण आहे. तर म्हैस बघा मित्रांनो, आठ लिटर दूध पण आहे म्हशीला.
तीन महिन्याची गाभण पण आहे.
तीन महिन्याची गाभण आहे. काही मागणी लागली का?
मग मागताय ना, पंच्याऐंशीची मागताय बघ.
कितीला मागत आहे? पंच्याऐंशीची मागताय का? काय अपेक्षा आपली?
आपले नव्वद हजार रुपये.
नव्वद हजारची अपेक्षा आहे. किती वेताची ली?
दुसऱ्याच आहे ना, सात दात आहे, दातामध्ये कडदात आहे.
फक्त दुसऱ्यामध्ये. तर मित्रांनो फक्त दाताला करदात हे. पावागार बघा, पाडी बघा मित्रांनो, जबरदस्त आहे, पॉवरफुल आहे मित्रांनो म्हैस.
नाही दादा, बच्चा पोटात आहे तीन महिन्यात. गाभण पण तीन महिन्याची गाभण आहे, आठ नऊ लिटर दूध बी बघा.
दूध पण आहे म्हशीला आठ लिटर. भाऊ आपलं नाव काय?
निखिल गवळी.
नंबर आहे का तुमचा? का बोला बरं.
हो आहे ना, त्र्याहत्तर एक्क्याण्णव पंच्याऐंशी झिरो पाच पंच्याऐंशी.
चालेल चालेल. तर मित्रांनो म्हैस बघा तुम्ही, दूध पण आहे म्हशीला, तीन महिन्याची आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल तर संपर्क करा, नंबर दिलेला आहे भाऊचा आपण
दर हप्त्याला असतं आपल्याकडे टॉप क्वालिटी.
नेहमी आणच्या दिवशी का?
बाराही महिने, बाराही महिने आपला तो व्यवसाय.
बरोबर. आज किती होते आपल्याकडे?
तीन होत्या, दोन विकल्या, एकच आहे.
एक आता एक राहिलेली आहे का? बरं चालेल चालेल. म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, पॉवरफुल म्हैस आहे, करदातला आहे, तीन महिन्याची, फक्त दुसऱ्या वेताची आहे आणि आठ लिटर दूध पण आहे म्हशीला. एक मिनिट. तर मित्रांनो म्हशी बघा तुम्ही, आता दोघी लागण म्हशी, एक नंबरच्या क्वालिटीच्या म्हशी आणलेली आहे मित्रांनो. म्हशी बघा तुम्ही आता, दोघी चार चार महिन्याचे का भाऊ? बरं. तर म्हशी बघा मित्रांनो, दोघी चार चार महिन्याचे आहे. दूध पण आहे का यांना?
लिटर एकला सात लिटर.
तर मित्रांनो दोघी म्हशींना सात सात लिटर दूध पण आहे. म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, पूर्ण मार्केटला अशा म्हशी येणार नाही मित्रांनो, फक्त भाऊंकडे म्हशी असतात अशा मोठ्या मो- जातीच्या आणि मोठ्या मोठ्या म्हशी असतात मित्रांनो. बघा तुम्ही गिर जाफराबादीमध्ये.
जाफराबादी म्हशी.
काय मागणी लागली का यांना?
मागणी लागली सत्तर बहात्तरच्या वन.
कितीपर्यंत मागत आहे? सत्तर बहात्तरच्या भावाने मागत आहे का?
एक लाख पाच सहा.
आपण एक पाच सांगितले. भाऊ आपलं नाव काय?
लक्ष्मण गावडे.
लक्ष्मण गवळी. तर मित्रांनो म्हशी बघा, जर तुम्हाला बाजारातून म्हशी खरेदी करायची असतील, नेहमी अशाच मोठ्या मोठ्या म्हशी आणत असतात मित्रांनो. आणि आपण कसं आहे त्यांचा तुम्हाला व्यवहार सुद्धा मागच्या बाजाराला दाखवला होता. आता एक मोठी म्हशी आहे मित्रांनो, हे बघा तुम्ही, ही ही सुद्धा चार महिने. नमस्कार सोनू भाऊ, किती सोनू भाऊ आज?
नमस्कार नमस्कार, या ना या. दोन आहे, एक आहे ती एक आहे.
बरोबर, ही पण आपली का? हम्म, हम्म. तर मित्रांनो आता ही एक बघा तुम्ही सोनूभाऊकडे.
बोल शकर मग.
किती महिन्याची सोनूभाऊ ही?
ही सहा महिन्याची.
सहा महिन्याची का?
हो, साधा ते तोंडामध्ये करदात वगैरे.
करदात वगैरे मित्रांनो बघा तुम्ही, सहा महिन्याची. काय मागितलं कोणी?
हे बघ, नाही करदात आहे पण चार दात.
हे बघा करदात नाही, कोणी कोणी मागितले का म्हटलं?
मग मागणी झाली ते सांगायचे पंच्याऐंशी हजार आहे, बहात्तर हजारची मागणी झाली, पंच्याहत्तर हजार रुपये फायनल सांगितले.
किती मागताय? हा हा, आपल्याला पंच्याहत्तरला देऊन टाकायची.
हो, तोलवर एक दहा एक वीसची वगैरे केव्हा पण विकणारी आहे. आणि फुल सीझनला म्हैस ती आहे, जानेवारी फेब्रुवारी मार्च.
बरं बरं बरं, हां हां, बरं बरं. अं, सोनू आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही.
हे पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
किती होते आज आपल्याकडं?
तीन आहे ना, एक विकली गेली, एक तिकडे बांधलेली.
एक तिकडे बांधलेली. ती किती महिन्याची ती?
हो, ती तीन महिन्याची.
ती तीन महिन्याची.
वगैरे कसं काय पाडे, एक नंबर वगैरे.
एक नंबर पाडी मित्रांनो, एक नंबर मित्रांनो, I T D.
दुसऱ्या जाप्याची आहे, दुसऱ्या वेताची वगैरे.
आणि फक्त दुसऱ्या वेताला आहे मित्रांनो.
अय
कधी मित्रांनो अशी म्हैस घेतली ना तुम्ही, कधी लाखाला विकाल मित्रांनो, तोलावर आले.
नाही लाखाची नाही, एक दहा एक वीसची वगैरे.
हा
फुल सीझनची उन्हाळ्यात म्हैशी ती जास्त वागरचं काम नाही.
बरोबर बरोबर,
ए काय दाडू बघून घ्यायची वगैरे.
एक नंबर. तिला सात किलो दूध येई तीन महिन्याची का? तर मित्रांनो अजून एक आहे सोनू बोकडे.
हे तीन महिन्याची आहे,
हे बघा म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, दूध पण आहे लागल पण आहे.
तिला दूध पण आहे, लागेल पण आहे शेत. सहा किलो दूध आहे, फक्त इंजेक्शन मारू नका तिला.
हा हा, बस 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 बस, अरे वा, एकदम शांत आहे.
हे डायरेक्टची म्हैस आहे, सहा सात किलो दूध आहे.
सहा सात किलो दूध आहे.
हा, आता पण तेवढं दूध काढायचं आणि संध्याकाळी पण तेवढं दूध निघणार.
हा हा, अरे वा, दोघं डाम आहे, चला बरोबर.
दोघं टाइम तीन तीन लिटर दूध पक्क आहे.
तीन तीन लिटर दूध पक्क आहे. काय म्हणता हिचे?
ते सांगायचे साठ हजार रुपये, पंचायतची मागणी झाली, पन्नास हजार रुपये फायनल सांगितले.
हा हा, तर बघा मित्रांनो फक्त पन्नास हजारला भेटणार आहे तुम्हाला म्हैस. आणि आणि सहा
सहा सात किलो दूध पण आहे, गाभण चेक करून पण तुम्हाला तीन महिन्याची गाभण.
बघा मित्रांनो तीन महिन्याची पण आहे आणि दूध पण आहे म्हैसीला म्हशीला. आणि सहसा मित्रांनो या रेंजमध्ये तुम्हाला म्हैस भेटत नाही लागणमध्ये, दूध पण आहे तिला आणि अं, लागलेली पण आहे तीन महिन्याची.
बघा माहिती नाही मालचा मोल होता आपल्याकडे, कमी रेंज पण राहते.
हा हा
ती पण सहा महिन्याची आहे, ही तीन महिन्याची.
हा हा, जसा माल लागला तसा आहे आपल्याकडं, बरोबर.
हो,
जर मित्रांनो तुम्हाला थोडा उचा माल लागत असेल तर उची पण आहे, मीडियम रेंजची लागत असेल दूधवाली म्हैस आणि लागण पण ती पण आहे मित्रांनो बघा.
आता एक आहे मित्रांनो, इकडं बघा तुम्ही. किती महिन्याची भैया?
तीन महिने.
तीन महिन्याची का? काही दूध वगैरे आहे का हिला?
हा, सात लिटर दूध आहे.
किती दूध आहे? हा, बरं बरं, सात लिटर दूध आहे.
सात.
दूध पण आहे.
सात आठ पालडी, सात आठ पालडी.
मी सहा आहे का फक्त? आता दुसऱ्यामध्ये असेल, आता दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्या मधली.
तर मित्रांनो फक्त दुसऱ्या वेतातली. आता बघा बघा तुम्ही, एकदम नवी आहे, तीन महिन्याची आहे, दूध सुद्धा आहे तिला आता.
सात लिटर दूध आबा.
काय किंमत भाऊ?
लाख रुपये.
एक लाख रुपये.
हा,
काय मागितलं कोणी?
मागू राहिले.
मागू राहिले का? कुठले आपण?
चितोड.
चित्तोडचे आहे का? नंबर आहे आपल्याकडं, बोला बरं.
हो, पंच्याण्णव अकरा सत्याहत्तर पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी.
हां हां, बरं बरं. व्यापार आहे का आपला?
हो.
चालेल चालेल. तर मित्रांनो दुसऱ्याच मध्ये फक्त सहा दाती बघा तुम्ही. तर मित्रांनो बघा आलेली बघा तुम्ही गिरमध्ये. आता शिंग पगडी बघा मित्रांनो तुम्ही. का हो, खाली का लागलेली?
खाली
खाली का? चार दाती मित्रांनो, खाली पण.
देख ले दादा, ऐसी शान उसने बचपन से संभाली. ये भी बोल देगा, देख पीछे भी देख ले, उल्टे रहेंगे तो छोड़ दे. क्या दादा, ऐसी शान है ये भाई माणूस पकड़ेगा.
आता मित्रांनो अशा जमक वगैरे त्या काही नेहमी बाजाराला येत नाही, कधी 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 येतात मित्रांनो. त्याचा जो व्यवहार आहे मित्रांनो इथं होणार आहे, त्यामुळे आपण त्यांचा नंबर वगैरे घेत नाही. मित्रांनो ही सुद्धा लागण मशीनची दावण आहे. आग्राकडचे व्यापारी इथं धुळे बाजाराला राहतात मित्रांनो, एक आपल्या धुळेमध्ये राहतात ते, त्यांची दावण आहे. भरपूर लागण म्हशी आलेले असतात मित्रांनो. आता ही बघा, या म्हशी बघा मित्रांनो, तीन महिने, चार महिने, पाच महिने, सहा महिने अशा लागणी म्हशी मित्रांनो या सर्व. मित्रांनो हे जे आहेत हे परभणीचे व्यापारी आहेत. यांनी आता इथून म्हशी खरेदी केलेली आहे. यांनी या म्हशी खरेदी केलेली आहे, आता मोठ्या म्हशी खरेदी केलेल्या आहे मित्रांनो बघा तुम्ही.
आता या ज्या म्हशी मित्रांनो, तिकडं परभणीचा बाजार असतो, एक गंगाखेडचा बाजार असतो, तिथं तुम्हाला या म्हशी बघायला भेटणार आहे. बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या म्हशी, टॉपच्या म्हशी. कितने महिने की भैया ये?
ये चार महीने की, एक तीन महीने की, तीन साढ़े तीन महीने की.
एक बरोबर. ये कौन से बाजार में मिलेगी अभी?
ये प- परभणी के बाजार में मिलेंगे गुरुवार.
गुरुवार को मिलेगी ये.
हाँ, गुरुवार.
तर मित्रांनो, या ज्या म्हशी तुम्हाला गुरुवार तिथं भेटणार या म्हशी. जर कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्हाला त्यांचा नंबर, अपना नंबर बोलो सेठ.
नव्वद इक्कीस उनतीस वन सात तिरसठ.
और नाम क्या तुम्हारा?
परास.
फराज भाई. अ, कौन से कौन से बाजार करते हैं परभणी में आप?
गंगाखेड़, नांदेड़.
गंगाखेड़, नांदेड़.
हाँ, नांदेड़.
बरोबर. गुरुवार के बाजार में भैंसा मिलेंगी?
गुरु- गुरुवार के बाजार में के भैंसा मिलेंगी, गंगाखेड़ नांदेड़ में नहीं मिलेंगी, खाली गुरुवार के बाजार में.
बरोबर, जी जी पर गुरुवार के बाजार में मिलेगी. तर मित्रांनो, गुरुवारच्या बाजारामध्ये तुम्हाला या म्हशी बघायला भेटणार आहे. किंमत आपण किंमत अभी उधर ही बोल देने का?
ए बेटा. हाँ, वहाँ कीमत वहाँ ही बोल देंगे.
किंमत वहाँ पे कर लेने का? चलेगा चलेगा. तर मित्रांनो, तुम्हाला नंबर दिलेला आहे, किंमत तिथं करून घ्यायची, कारण की इथं आता त्यांनी खरेदी केलेली आहे. एक नंबर मोठ्या म्हशी मित्रांनो, जबरदस्त क्वालिटीचे आहे. कधी दीड दोन लाखाच्या पुढच्या विकल्या जाणाऱ्या म्हशी आहे तोलावर, कारण की हायटेड आहे आणि गिरमध्ये आहे मित्रांनो त्या. हे बघा, गिरमध्ये आहे दोघी दोघी गिरमध्ये आहे.
ये बघा.
हा खेचो भैया, हो गया.
ए बेटा,
नंबर दिलेला आहे. आता एवढ्या सर्व म्हशी घेतलेल्या आहे मित्रांनो, कारण की ते ना पूर्ण एक गाडी माल घेतात तिथून, एक किंवा दोन गाडी त्यांच्या स्वतःच्या गाड्या आहेत. अं, नेहमी इथून खरेदी करतात आणि तिकडं परभणी, नांदेड, गंगाखेडच्या बाजाराला विक्री करतात मित्रांनो. नंबर आपण दिलेला आहे, जर कोणाला खरेदी करायची असल्यास संपर्क करा. कितने महिने की शेठ है?
ये कितने महीने की भैया साहब? आप कितना है? छह महीने का काम.
ये छह महीने का गाभ इसको. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, म्हशी बघा, एकदम मोठ्या मोठ्या म्हशी खरेदी केलेल्या आहे परभणीचे व्यापारी. हाईट बघा मित्रांनो, म्हशी दीड दीड दोन दोन लाखाच्या विकल्या जातील मित्रांनो या म्हशी तोलावर. अशा म्हशी त्यांनी खरेदी केलेली आहे. एक नंबर म्हशी.
ये भैंस का मालक है हमारे, हमारे बड़े भैया.
ये मालक है का भैया? अपनी दावन है क्या भैया?
हाँ, परभणी में दावन लगती ना.
अपनी परभणी में दावन लगती है. अपना नाम क्या भैया?
हाँ, अथर व्यापारी.
अतर व्यापारी. अपना भी नंबर बोल दो.
लो ना, अठहत्तर सत्यासी पचहत्तर अस्सी छियासी.
बरोबर. ये सब भैंस अपने परभणी में मिलेंगी?
हाँ, परभणी में.
कहाँ, क्या- किस वार को मिलेंगी?
ये तुमको मिल जाएंगे वहाँ गुरुवार को.
गुरुवार को मिलेगी.
हम्म.
बरोबर, चलेगा. खींचो भैया थोडी.
वो बताओ.
अरे वा, म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबरचा माल खरेदी केलेला आहे त्यांनी.
क्या बोले?
हा, जाण भैया, बांधो.
वाड़ का.
तर मित्रांनो, कसंही आता बघा, पूर्ण त्यांनी आहे ना, आपला अहिराणी भाषेत बोलतो ना चत्रा माल, तसा त्यांनी खरेदी केलेली आहे.
ये पूरा परभणी अपनी दावन है, पूरी परभणी पूरी दावन लगती है देखो.
परभणी में पूरी भैंसा मिलेगी?
ये हाँ, पूरे अपनी परभणी जा रहे भाई साहब, पूरी अपनी दावन की भैंस है परभणी लगने लिए.
जी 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 जी. सब तीन महीने चार महीने ऐसी होगी?
हाँ, पूरे चार महीने के, पाँच महीने के, छह महीने के, जैसा गाभ है वैसा मिलेगा.
हम्म हम्म. बरोबर बरोबर.